नमस्कार मैत्रिणींनो, तर आजची महत्त्वाची अपडेट आहे ती म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेविषयीची आहे. या योजनेचा दोन हजार पंचवीस सव्वीसचा जी आर प्रसिद्ध झालेला आहे, तो सविस्तर जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन बातम्या तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. तसं पाहिलं तर जी आर खूप मोठा आहे, तर यातले मेन मेन पॉईंट आपण बघूया. आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री अन्नपूर्णा या योजनेसाठी निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर या जी आरनुसार ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि उज्ज्वला योजनेमध्ये लाभार्थी आहेत त्यांनाच हे तीन सिलेंडर मोफत मिळणार आहे. तर ज्या ज्या महिलांना अजूनही सिलेंडर मिळालेले नाही त्यांना आता लगेच मिळायला सुरुवात होणार आहे. आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी अंमलबजावणी करण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पित तरतुदीतून निधी वितरित करण्याबाबत संदर्भामधील क्रमांक चार अन्वये वित्त विभागास प्रस्ताव सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावावर वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेस अनुसरून निधी वितरणाची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय आहे. आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत मागणी क्रमांक पाचमधील मुख्य लेखाशीर्ष चोवीस झिरो आठ अन्न साठवण व वखार या मुख्य शिला शीर्षकाखाली अनुसूचित जमाती घटकांकरिता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पित तरतुदीनुसार खालीलप्रमाणे निधी वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मोफत सिलेंडरचा लाभ याच महिलांना मिळणार आहे ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि उज्ज्वला योजनेमध्ये लाभार्थी आहेत. तर शासनाने पंधरा कोटी रुपयाचा निधी वितरित करण्याचं ठरवलेलं आहे. तर सगळ्यांच्याच खात्यामध्ये हळूहळू पैसे यायला सुरुवात होईल. पहिले आपल्याला सिलेंडर आपल्याच पैशाने घ्यावं लागते आणि नंतर सबसिडी आपल्या खात्यामध्ये जमा होते. तर या योजनेचा लाभ तुम्हाला मिळाला का आणि नसेल मिळाला ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. ज्यांना मिळाला आहे किंवा नसेल मिळाला त्यांना सगळ्यांना आता हळूहळू या योजनेचा लाभ मिळायला सुरुवात होणार आहे. तर ही होती आजची महत्त्वाची बातमी. व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा या बातमीची माहिती सविस्तर बघायला मिळेल. पुन्हा भेटू अशीच एक नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.